जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद प्रशासन नापास. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील उमटे धरण क्षेत्रातील अनेक गावे, आदिवासी वाड्या वर्षानुवर्ष स्वच्छ मुबलक पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. पाणी हे जीवन आहे, मात्र याच घोटभर पाण्यासाठी येथील 47 गावे आणि 33 आदिवासी वाड्या जीवाच्या आकांताने पाणी पाणी करीत आहेत. इथल्या माय माऊली, आया बहिणी यांचा पाण्यासाठी सुरू असलेला आक्रोश, आकांत प्रशासनाला ऐकू येत नाही, हेच मोठं दुर्दैव आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणण्याची नामुष्की उमटे धरण क्षेत्रातील नागरिकांवर ओढवली. धरणातील गाळ उपसा केल्यास इथली असंख्य गावं पाण्याने न्हावून निघतील. असं असताना सरकारी काम आणि 12 महिने थांब या म्हणीत सगळं काही थांबलं आहे. अनेक पिढ्या संपल्या, पण पाण्याचा वनवास काही संपता संपत नाही, अशी परिस्थिती जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद प्रशासन सपशेल नापास झाल्याचा आरोप होतोय. पाण्याच्या मुद्द्यावर सरकार दरबारी निवेदन तर नेत्यांची आश्वासने हा पाठशिवणीचा खेळ काही केल्या थांबत नाही. आंदोलने, लढे, निषेध, सभा तर सुरूच आहेत, मात्र इथल्या राजकारणी पुढाऱ्यांना, सरकारी अधिकाऱ्यांना पाझर फुटता फुटत नाही. ही कैफियत इथले गावकरी सतत मांडतात. मागच्या वर्षी काही हाताच्या बोटांवर मोजावेत अशा सामाजिक संस्था कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन स्वतःची यंत्रणा लावून गाळ उपसण्याचा समाजकार्याचा वसा जपला. त्यांचे कौतुक करावे तितके थोडेच आहे. आता पुन्हा एकदा 1 मे महाराष्ट्र दिनी गाळ उपसण्याचे काम करून पिण्याच्या पाण्याचा साठा वाढवण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी आता जोर धरतीये.
अलिबाग तालुक्यातील उमटे धरण हे कायम या ना त्या कारणानं चर्चेत असतं. आता कडक उन्हाळा आहे, यावर्षी पाण्याची स्थिती काय आहे? मुबलक आणि शुद्ध पाणी मिळतंय का लोकांना?
कसं आहे, उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न जवळजवळ आम्ही मागच्या 8 ते 10 वर्षापासून सुरू होता. गेल्या वर्षी उमटे धरणाच्या गाळाच्या प्रश्नाला खरी दाद सन्माननीय प्रशांत नाईक, माजी नगराध्यक्ष अलिबाग, त्यानंतर चित्रलेखा पाटील, त्यानंतर छोटम शेठ, त्यानंतर सुरेंद्र म्हात्रे असतील, त्यानंतर ॲडव्होकेट प्रवीणदादा ठाकूर असतील, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे असतील, ॲडव्होकेट सुहास कारोळकर असतील, इथले सामाजिक क्षेत्रात काम करणारे अनेक सेवाभावी संस्था आहेत, यांचा पुढाकार घेऊन गेल्या वर्षी आम्ही मे महिन्यात गाळ काढायचा प्रश्नाला सुरुवात केली. जवळजवळ 17 मे ते जवळजवळ 9 जूनपर्यंत गाळ काढायचा सुरुवात केली होती. इथल्या अनेक गावांनी, इथल्या अनेक महिलांनी धरणावर भेटी दिल्या होत्या. गाळ काढायचा गाळकाडाचा जो प्रश्न होता त्याला खऱ्या अर्थाने एक न्याय देण्याचं काम झालं होतं. परंतु हे गेंड्याचे कातडीचे जे अधिकारी आहेत ते याकडं मागच्या 17 मेपासून ते 9 जूनपर्यंत हे अधिकारी फिरकलेच नाहीत. आजही धरणाच्या गाळाचा प्रश्न जो आहे तो तसाच प्रलंबित आहे. ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते जलजीवन प्राधिकरण जो विभाग आहे माणगावचा, त्याच्याकडे धरणाची मालकी आहे. त्या धरणाच्या मालकीची ज्यांच्याकडे आहे जे प्राधिकरण विभाग माणगाव, त्याचा अधिकारी आज जवळजवळ 15 वर्षे तर फिरकलाच नाही. ही जी माझ्या मागची जॅकवेल पाहताय ती जॅकवेल जवळजवळ 15 ते 16 वर्षापूर्वीची तुटलेली जॅकवेल आहे. तिथे पाणी सोडणारे जे कर्मचारी आहेत ते जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं धरणाचं पाणी किती सोडायचं, किती प्रमाणात सोडायचं ह्याचं कंट्रोलिंग आजपर्यंत इथं राहिलेलं नाही. आपण पाहू शकता धरणाचा परिसर खूप मोठा आहे. ही जी झाडं आहेत वरती डोंगरावर ही झाडं आहेत, ही पाण्याची वॉटर बँक आहे. खालचा धरणातला गाळ काढला की पाणी येणार आहे. गेल्या वर्षी 6 फुटावर पाणी लागलं होतं. परंतु हे जे अधिकारी आहेत हे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत, त्याच्यामुळं हे अधिकारी इकडं फिरकत नाहीत. मी जाहीर आवाहन करतो की महेंद्रशेठ दळवींनी गेल्या वर्षी जवळजवळ 100 कोटींच्या वरती निधी मंजूर करून आणला होता. त्यानंतर अजित पवारांच्या सोबतसुद्धा मिटिंग झाली होती धरणाच्या याच्यावर. मी सन्माननीय महेंद्रशेठ दळवींनासुद्धा आवाहन करतो, सन्माननीय तटकरे साहेबांनासुद्धा आवाहन करतो, आदिती तटकरेंना आवाहन करतो की ह्या येत्या 1 मेला सगळा गाजावाजा घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन धरणावर, उमटे धरणावर नारळ फोडाचा कार्यक्रम ठेवा. सगळी व्यवस्था आम्ही उमटे धरण संघर्ष समिती करतो. कारण विषय असा आहे, धरणाचा विषय हा कोणाच्या वैयक्तिक राजकीय हा विषय नाही आहे, हा सामाजिक प्रश्न आहे. पाण्यासारख्या प्रश्नावर जर तुम्ही बोलत नसाल तर मग अजून प्रश्न राहिलाय कुठे? जिल्हा परिषद रायगड Raigad जिल्हा परिषद ही पाण्याच्या बाबतीत बदनाम झालेली जिल्हा परिषद आहे.
Ekshasan News Raigad reporter Dhammasheel Sawant.
जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद नापास झालेली आहे.